आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या तुकाराम बाबांच्या लढ्याला यश, पाच महिन्यांची दिली मुदतवाढ, एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थींना मिळणार लाभ. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसंदर्भात शासनाने सकारात्मक निर्णय घेतल्यानंतर जल्लोष करताना हभप तुकाराम बाबा महाराज व युवा प्रशिक्षणार्थी. राज्यातील एक लाख दहा हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा सहा महिन्यांचा कार्यकाळ संपल्याचे सांगत शासनाने त्यांना घरचा रस्ता दाखवला होता. शासनाच्या या निर्णयाने युवा प्रशिक्षणार्थींवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांनी लढा उभा केला, पण त्यांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हभप तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभारला. सोळा जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर, बारा फेब्रुवारी रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केले. शासनाचा सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने हभप तुकाराम बाबा यांनी राज्यातील हजारो प्रशिक्षणार्थी यांना सोबत घेत चार मार्च रोजी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. जगद्गुरू तुकाराम महाराज यांची गाथा धर्मकांड कांडकांनी ज्या इंद्रायणीच्या डोहात बुडवली होती, त्यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी तेरा दिवस विठ्ठलाच्या धावा केल्यानंतर चौदाव्या दिवशी गाथा आहे तशी वर आली होती. त्याच ठिकाणाहून युवा प्रशिक्षणार्थी मागण्यांसाठी देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी सुरू केली. पहिला मुक्काम तळेगाव येथे बेगडे लॉन्स वडगाव, दुसरा मुक्काम कार्ला येथे तुकाराम महाराज झाड मंदिर येथे करण्यात आला. या आंदोलनाची तीव्र वाढ तीव्रता वाढत चालल्यानंतर प्रशासनाने या संदर्भात निर्णय घेऊन मुंबईकडे निघालेली पायी दिंडी थांबवावी अशी विनंती केली. हभप तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल अखेर शासनाला, प्रशासनाला घ्यावी लागली. अखेर एक पाऊल त्यांनी मागे घेतले. निर्णयाचे स्वागत, पण लढा सुरूच राहणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेस मुदतवाढ मिळाली यासाठी आम्ही लढा उभा केला. पहिल्या टप्प्यात या लढ्याला यश आले आहे. राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी साथ दिली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी विषय लावून धरला. मंत्रालयाच्या बैठकीत यावर चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात ही गुड न्यूज दिली. पण दुसऱ्या बाजूला पाच महिन्यांचीच मुदतवाढ दिली आहे, ती पूर्णतः चुकीची आहे. पुन्हा बसल्या ताटावरून उठा म्हणायचं हा प्रकार आहे. शासनाचा अध्यादेश मिळाल्यानंतर प्रशिक्षणार्थी यांच्यासोबत बैठक घेऊन पुढील निर्णय घेणार असल्याचं हभप तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
ती जी मुलं आहेत त्या मुलांना घेऊन आम्ही देहूमधून ज्या ठिकाणी तुकारामाच्या गाथा डोहामध्ये बुडवलं होत्या त्या ठिकाणावर आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. पण जात असताना आता आम्ही लोणावळ्याच्या अलीकडे तुकाराम महाराजांचं झाड एक सुंदर असं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी आम्ही सध्या थांबलेलो आहोत. काल दिवसभराच्या कालावधीमध्ये बघता संध्याकाळी सायंकाळी चार ते पाच वाजता दरम्यान माननीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब यांचा फोनच्या माध्यमातून संपर्क झाला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की रात्रीच्याला तुम्ही आम्हाला भेटीसाठी मुंबईला या. त्याच अनुषंगाने काही शिष्टमंडळ आमच्या मुख्यमंत्री व कार्य छत्तीस जिल्ह्यातील जी काही तरुण मुलं आहेत त्यासोबत घेऊन काही माता बहिणी आहेत त्यांना सोबत घेऊन रात्री गेलो आणि सकारात्मक चर्चा झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आज दिवसभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा जी आर किंवा लेखी पत्र आश्वासन आम्ही शंभर टक्के तुम्हाला देऊ. तुम्ही मुंबईच्या दिशेने चालण्याची काही गरज नाही, तुम्ही जिथं आहात त्याच ठिकाणी तुम्ही थांबा, पुढे येऊन तुम्ही अपघात करून घेण्याची काय गरज नाही आहे. उन्हाचे दिवस आहेत, त्यांनी आमची काळजी घेतली आणि त्याच अनुषंगाने त्यांनी सकारात्मक दृष्टीतून एक प्रतिसाद दिला. तरी देखील आम्ही रात्रीच्याला चार वाजता या ज्या ठिकाणी आनंद आंदोलनस्थळी जे मुलं आहेत त्यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा केली, त्यांना येऊन भेटलो, ते झोपले होते, त्यांना उठवलं. जर जायचं असेल तर आत्ताच निघायला लागते, कारण पाच वाजले होते. जायचं असेल तर आत्ताच निघावं लागेल, नाही जायचं नसेल तर मग आपल्याला मुक्काम करायचं का? भरतशेठ साहेबांनी जे सांगितलेलं त्याच पद्धतीने आपण थांबायचं का, अशा पद्धतीने सांगितलं. तर त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून ते जरी इथं एक दिवस किंवा दोन दिवस थांब म्हटले तर आपण इथंच थांबू, पण आपण बाबा जी आर आणि लेखी पत्र घेतल्याशिवाय जायचं नाही. ह्या ह्या भूमिकेवर आम्ही सर्वजण ठाम राहिलो आणि आत्ता आमचं सर्वांनी ठरलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला जी आर मिळत नाही, लेखी आश्वासन भेटत नाही, तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय घेणार नाही. आणि जर आम्हाला जी आर किंवा लेखी आश्वासन नाही भेटलं तर आम्ही पुन्हा मुंबई दिशेने जाऊन आझाद मैदान त्या ठिकाणची आमची तरुण मुलं युवा काही नेते मंडळी आमची त्या ठिकाणी बसले आहेत त्यांना जाऊन आम्ही पाठीमधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही सर्वांमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.